लोणंद येथील मालोजीराजे विद्यालयाच्या इयत्ता दहावी एकोणीसशे पंच्याऐंशी बॅचचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम शिर्डी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे नियोजन अपर जिल्हाधिकारी शिर्डी बाळासाहेब कोळेकर यांनी केले.
बाळासाहेबांचे आणि आमचे इतके सलोख्याचे संबंध आहेत की आता म्हणजे आमचं अजून पण मी असेल, रघु असेल किंवा बाळासाहेब असेल, आम्ही जास्त कोणाला आवाजाव बोलत नाही. इथं आता जास्त खुर्ची बसले, बाळासाहेबांचा मान राखून बोलतो. तर बाळासाहेबांनी खूपच म्हणजे कष्ट घेऊन, रघुसारखं पण कष्ट घेऊन पुढे घेतलं. आम्हाला दोघांना पण तुमच्या सगळ्यांनी इतकाच, त्याच्यापेक्षा दोघांना आम्हाला बाळासाहेबांचा खूप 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 अभिमान आहे.
कलेक्टर झाला ह्याच्यासारखा आनंद दुसरा कोणी नाहीये. आणि पुढं जाऊन विभागीय आयुक्त बियुक्त अशा पदावरनं जर रिटायर झाला तर बॅचला आनंदी आनंदच आहे. आणि कसं आहे, आपण एकत्र शिकलो बऱ्याच ह्याच्यात सांगण्यासाठी एक डी डी आर आपले आहेत पंकज जेबले, परत ॲग्रीमध्ये चार पाच जण चांगल्या हुद्द्यावर आहे, बाळासाहेबांनी कलेक्टर आहे. तर अशा रीतीनं बॅच फेमस होते, ते आवश्यक आहे असं म्हणतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
या स्नेह मेळाव्याला साठ विद्यार्थी विद्यार्थिनींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन करण्याप्रसंगी व्यंकटेश गिरीशेठ रावळ, गणेशशेठ कुचेकर, पापाभाई पानसरे, रमेश शेळके, हेमंत जोशी, बाल लोणंदकर इत्यादी प्रमुख कार्यकर्त्यांनी आयोजन केले होते. मेळाव्याचे हे यंदाचे चौथे वर्ष होते. या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.